जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाराष्ट्रातील आंदोलन तीव्र होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने हे विधेयक रद्द करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात दर्यापूर येथे युवा सेना जिल्हाप्रमुख अंकुश पाटील आवडकर यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनाची सविस्तर माहिती पाहूया. दर्यापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जनसुरक्षा विधेयकाविरोधात जोरदार निदर्शने केले. पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार हे विधेयक त्वरित रद्द करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. युवासेना जिल्हाप्रमुख अंकुश पाटील कवडकर यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन उपविभागीय अधिकारी दर्यापूर यांना सादर करण्यात आले. हे निवेदन राष्ट्रपती महोदयापर्यंत पोहोचविण्याची विनंती यावेळी करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना शिवसैनिकांनी तहसील आणि उपविभागीय कार्यालय परिसरात जनसुरक्षा विधेयक रद्द करा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
आमच्या पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा पातळीवर, प्रत्येक तालुका स्तरावर, प्रत्येक गाव स्तरावर जनसुविधा विधेयकाच्या निषेधार्थ आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही दर्यापूरमध्ये दर्यापूर तहसील येथे SDO कार्यालयात SDO साहेबांना निवेदन देऊन आंदोलन केले. यावेळेस आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या विधेयकाचा तीव्र विरोध करत असून पुढील काळातही असे आंदोलन करतच राहू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.